नासाचे एक स्पेसक्राफ्ट, ज्यामध्ये 3 Astronauts आहेत, जे हळूहळू चंद्राच्या दिशेने चालले होते. सगळे अगदी सुरळीत होते आणि आता हे स्पेसक्राफ्ट पृथ्वीपासून 3,30,000 किलोमीटर दूर स्पेसच्या एका भागात होते. पण अचानक त्यांना जोरात ब्लास्टचा आवाज येतो. एवढा मोठा ब्लास्ट की पूर्ण स्पेसक्राफ्ट हादरून जाते आणि काही सेकंदातच अनेक वॉर्निंग लाईट्स आणि अलार्म वाजू लागतात. त्यांच्या लक्षात येते की त्यांची एक ऑक्सिजन टाकी पूर्णपणे फुटली आहे आणि दुसऱ्या ऑक्सिजन टाकीतील हवा देखील झपाट्याने कमी होत आहे. त्यांनी पृथ्वीवर असलेल्या मिशन कंट्रोलला हे सगळे सांगितले. तेव्हा त्यांचा यावर विश्वासच बसत नव्हता. त्यांना वाटले की त्यातील काही इन्स्ट्रुमेंट्स खराब झाले असतील, पण Astronauts खिडकीतून बघून सांगतात की हवा लीक होत आहे. दुसरीकडे ते पाहतात की या स्फोटामुळे हे स्पेसक्राफ्ट आपल्या मार्गावरून इतके भरकटले आहे की प्रत्येक सेकंदाला ते पृथ्वीपासून 1 किलोमीटर दूर जात आहे. काही तासांनंतर Apollo 13 बसलेले Astronauts पृथ्वीपासून इतके दूर जातात की आत्तापर्यंत या 3 ॲस्ट्रॉनॉट्सशिवाय कोणताही माणूस पृथ्वीपासून इतका दूर गेलेला नाही आणि असा रेकॉर्ड देखील झाला आहे. आता पुढे काय? ते चंद्रावरही जाऊ शकत नव्हते आणि पृथ्वीकडेही फिरू शकत नव्हते. त्यांचे पुढे काय झाले? ते जिवंत पृथ्वीवर परत आले का? आपण Apollo 13 मिशनविषयी या सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण आम्ही तुमच्यासाठी असेच माहितीपूर्वक व्हिडिओ घेऊन येत असतो. ही गोष्ट आहे नासाच्या मिशन Apollo 13ची. पण याआधीही नासाने Apollo 11 आणि Apollo 12 mission successful करून दाखवले होते. Apollo 11मध्येच नील आर्मस्ट्रॉंग यांनी पहिले पाऊल चंद्रावर ठेवले होते. Apollo 13च्या स्पेसक्राफ्टची रचना मागील अंतराळ मोहिमांसारखीच होती. मुख्यतः 4 मेन कॉम्पोनंट्स म्हणजे command module, service module, lunar module आणि लॉन्च एस्केप सिस्टीम. हे 3 Astronauts कमांड मॉड्यूलमध्ये बसले होते, जो स्पेसक्राफ्टचा मुख्य भाग आहे आणि जो की खूप लहान भाग आहे, ज्यामध्ये instrumental panels, navigation gear, radios, life support systems, small engines असतात. दुसरा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे सर्व्हिस मॉड्यूल, ज्यामध्ये ॲस्ट्रॉनॉट्ससाठी ऑक्सिजन असतो. त्यात लहान मोठे इंजिन्स आणि फ्लुइड सेल्स देखील होते. कमांड आणि सर्व्हिस मॉड्यूल एकमेकांशी जोडलेले असतात, ज्याला कमांड अँड सर्व्हिस मॉड्यूल किंवा थोडक्यात CSM म्हणतात. संपूर्ण मिशनमध्ये ते एकमेकांशी जोडलेले असतात. फक्त पृथ्वीच्या दिशेने पुन्हा प्रवेशाच्या वेळी ते एकमेकांपासून वेगळे होतात. तिसरा भाग आहे लुनर मॉड्यूल, ज्याचे काम प्रत्यक्षात चंद्रावर उतरणे आहे आणि चंद्रावरील काम पूर्ण झाल्यावर परत जाऊन CSM मॉड्यूलशी अटॅच होते.
चौथा भाग आहे लॉन्च एस्केप सिस्टीम, जे की मिशनसाठी तितकेसे महत्त्वाचे नाही. लॉन्च दरम्यान कोणतीही दुर्घटना घडल्यास ॲस्ट्रॉनॉट्सला वाचवणे हेच त्याचे काम आहे. 11 एप्रिल 1970 रोजी Apollo 13चे लॉन्च त्या दिवशी सुरक्षित आणि यशस्वी झाले. स्पेसक्राफ्टमध्ये 3 Astronauts बसले होते. कमांडर जिम लवेल, दुसरे lunar module pilot Fred Haise आणि तिसरे command module pilot Jack Swigert. Apollo 11 आणि Apollo 12च्या वेळेस लोकांमध्ये जेवढी उत्सुकता होती तेवढी यावेळेस नव्हती. यावेळेस असे खूपच कमी लोक होते ज्यांना या मिशनबद्दल जाणून घ्यायचे होते. Apollo 13 चंद्राच्या एका भागात उतरणार होते, जेथे ॲस्ट्रॉइड पडल्यामुळे एक मोठा खड्डा तयार झाला आहे. या चंद्राच्या भागाला फ्रा मौरो म्हणतात. पहिले 2 दिवस सगळे सुरळीत होते, पण मिशनच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे 13 एप्रिल 1970ला एका ॲस्ट्रॉनॉटने नेहमीप्रमाणे ऑक्सिजन टाकीची पातळी तपासण्यासाठी बटण दाबले, तेव्हा त्याला अचानक जोरदार धक्का बसला. हा धक्का इतका भीषण होता की कमांड मॉड्यूलमध्ये बसलेल्या इतर ॲस्ट्रॉनॉट्सनाही तो जाणवला. ते आणखीन कशाचा तरी विचार करत असतानाच मास्टर अलार्म लाईट आणि इलेक्ट्रिकल पॉवर फेल्युअर लाईट चमकू लागले. 2 इलेक्ट्रिक वायर्स एकत्र आल्याने ऑक्सिजन टाकी पूर्णपणे फुटल्याचे दिसून आले. कमांडर जिम लवेल मिशन कंट्रोलशी संपर्क साधतात आणि म्हणतात, Houston, we have a problem. ऑक्सिजनची एक टाकी पूर्णपणे संपली असून दुसऱ्या टाकीतील ऑक्सिजन झपाट्याने कमी होत आहे. पृथ्वीवर बसलेल्या मिशन कंट्रोलला सुरुवातीला वाटले की उपकरणे चुकीचे दाखवत असतील, पण तसे नव्हते. सर्वांनी तातडीने पावले उचलण्याची गरज होती. या ॲस्ट्रॉनॉट्सचे प्राण वाचवायचे होते. तर एकीकडे अचानक ज्या लोकांना आणि मीडियावाल्यांना या मिशनमध्ये काहीही रस नव्हता त्यांच्यासाठी ही बातमी आता हेडलाईन बनते. यासोबतच 3 पैकी 2 इलेक्ट्रिक सप्लायही फुटले होते, जे स्पेसक्राफ्ट चालवण्याचे महत्त्वाचे साधन होते. दुसरीकडे स्पेसक्राफ्टमधील मिशन कमांडर लवेल यांनी खिडकीतून बाहेर पाहिले तेव्हा त्यांना सर्व्हिस मॉड्यूलमधून गॅस गळती होत असल्याचे दिसले. हा ऑक्सिजन गॅस होता जो दुसऱ्या आणि शेवटच्या ऑक्सिजन टाकीतून गळत होता. यावेळी तिन्ही ॲस्ट्रॉनॉट्सना चांगलेच कळाले होते की ते मोठ्या समस्येत अडकले आहेत. आता सगळ्यांनाच मोठा निर्णय घ्यायचा होता. पृथ्वीवर परत येण्यासाठी कोणता मार्ग स्वीकारावा? Apollo 13ला पृथ्वीवर परत आणण्यासाठी नासाकडे 2 पर्याय होते. पहिले म्हणजे पृथ्वीवर परतण्याचा सर्वात जलद मार्ग म्हणजे स्पेसक्राफ्ट उलटे वळवणे, परंतु हे करण्यासाठी सर्व्हिस मॉड्यूलचे मुख्य इंजिन चालू ठेवावे लागेल. पण ज्या ठिकाणी ब्लास्ट झाला होता त्या ठिकाणच्या अगदी जवळ मुख्य इंजिन होते, त्यामुळे हे इंजिन खराब झाले आहे की नाही हे कोणालाच माहीत नव्हते.
दुसरा पर्याय म्हणजे चंद्राच्या ग्रॅव्हिटीचा वापर करून स्पेसक्राफ्टला पृथ्वीवर ढकलणे, ज्यामध्ये सर्व्हिस मॉड्यूलचे इंजिन चालवण्याची गरज भासणार नाही. नासा मिशन कंट्रोलने दुसरा पर्याय निवडला, पण त्यातही एक समस्या होती. हे सगळे करण्यासाठी आणखीन 4-5 दिवस लागले असते आणि ॲस्ट्रॉनॉट्सकडे तेवढे पाणी आणि ऑक्सिजन शिल्लक होते का? दुसरा काहीच पर्याय नसल्याने नासा दुसरा पर्यायच निवडते, तो म्हणजे लांबचा रस्ता. ॲस्ट्रॉनॉट्सना CSM module बंद करण्यास सांगितले जाते आणि त्यांना लुनर मॉड्यूलमध्ये जाण्यास सांगितले जाते. सुदैवाने लुनर मॉड्यूलला स्वतंत्र ऑक्सिजन पुरवठा होता, पण मुद्दा असा होता की तो एक छोटासा पुरवठा होता आणि फक्त 2 ॲस्ट्रॉनॉट्ससाठी डिझाईन केलेला होता. जसं की मी तुम्हाला आधी सांगितले, लुनर मॉड्यूलचे काम फक्त चंद्रावर उतरणे एवढेच होते आणि त्याचे इंजिन देखील अशा प्रकारे डिझाईन केलेले नव्हते की ते वारंवार फायर केले जाऊ शकेल. हा पर्यायसुद्धा अनेक मार्गांनी अत्यंत जोखमीचा होता, पण दुसरा कोणताही पर्याय नसल्याने त्यांना हाच पर्याय निवडावा लागला. आता प्रश्न असा होता की या तिघांना 2च ऑक्सिजन सप्लाय किती दिवस पुरू शकेल? आणि अजून एक समस्या होती, astronauts श्वास घेतात तेव्हा ऑक्सिजन आत येतो आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर पडतो. जर हा कार्बन डायऑक्साईड काढून टाकला नाही तर त्याचे प्रमाण जास्त होईल आणि जे समस्या निर्माण करू शकतो. यासाठी लिथियम हायड्रॉक्साईड कॅनिस्टरचा वापर केला जातो, ज्याच्या मदतीने वातावरणातील अतिरिक्त कार्बन डायऑक्साईड काढून टाकला जातो. पण इथे अडचण अशी होती, लुनर मॉड्यूलमध्ये ठेवलेले लिथियम हायड्रॉक्साईड कॅनिस्टर्स फक्त 2 लोकांसाठी बनवले होते. यावर मार्ग काढण्याचे काम सुरू होते. astronauts त्यांच्या सभोवताली काय गोष्टी आहेत हे सांगण्यासाठी एक्सपर्टशी संवाद साधतात. Plastic bag, cardboard, suit hoses, duct tape या सगळ्याचा उपयोग करून काहीतरी असं बनवावं लागेल ज्यामुळे ही समस्या सुटेल. खाली पृथ्वीवर असलेल्या एक्सपर्ट्सने सांगितल्याप्रमाणे ते कॉन्ट्रॅप्शन बनवतात. स्टेप बाय स्टेप सूचना दिल्यानंतर तिथे उपस्थित असलेल्या सामग्रीपासून एक नवीन उपकरण तयार होते, ज्यामुळे कार्बन डायऑक्साईडची पातळी पुन्हा खाली येते. लुनर मॉड्यूलचे इंजिन पहिल्यांदाच फायर केले जाते. इंजिन सुरू करण्याच्या प्रक्रियेला बर्न म्हणतात. नवीन मार्गावर जाण्यासाठी पहिला बर्न केला जातो. या बर्नच्या मदतीने ते चंद्राच्या दुसऱ्या बाजूला पोहोचतात, the far side of the moon. हा रेकॉर्ड बनवणारी ही जगातील पहिली माणसं आहेत आणि हा रेकॉर्ड आजपर्यंत कोणीही मोडलेला नाही. आता ते पृथ्वीपासून सुमारे 4,00,171 किलोमीटर दूर होते आणि जर ह्याच मार्गावर चालत राहिले तर त्यांना 153 तास लागणार होते, जे की खूप होते, कारण त्यांच्याकडे असलेला साठा खूपच कमी होता. मग परत कॅल्क्युलेशन सुरू झाले आणि असे ठरवण्यात आले की लुनर मॉड्यूलच्या इंजिनला परत एकदा बर्न करावं लागेल. त्यामुळे 153 तास हे 143 तासांवर येतील. पण प्रश्न असा होता की लुनर मॉड्यूलचे इंजिन हा बर्न सहन करू शकेल का? पण त्यांच्या कॅल्क्युलेशन्सनुसार लुनर मॉड्यूल इंजिनचा हा बर्न यशस्वी झाला. 4 दिवसांनंतर जेव्हा Apollo 13 स्पेसक्राफ्ट पृथ्वीच्या जवळ पोहोचते तेव्हा ॲस्ट्रॉनॉट्सच्या लक्षात आले की आणखीन एक बर्न करावा लागेल. त्यांच्या कॅल्क्युलेशन्सनुसार त्यांनी लँडरवर असलेले कूलिंग वेपर लक्षात घेतले नाही. यामुळे संपूर्ण स्पेसक्राफ्ट मार्गावरून भरकटत होते. कमांडर लवेल लुनर मॉड्यूलचे आणखीन एक बर्न करतात, ज्यामुळे स्पेसक्राफ्ट पुन्हा ट्रॅकवर येते. खरं तर लुनर मॉड्यूल हे फक्त एका बर्नसाठीच बनलेले असते, पण सुदैवाने लुनर मॉड्यूलच्या इंजिनने तिसरा बर्न देखील सहन केला. आता सगळ्या देशांचे लक्ष त्यांच्यावर लागले होते. सगळीकडे फक्त त्यांच्याच बातम्या सुरू होत्या. आणि आता पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करण्यापूर्वी त्यांना लुनर मॉड्यूल सोडून कमांड मॉड्यूलमध्ये परत यावे लागणार होते, कारण फक्त कमांड मॉड्यूलच या कामासाठी बनवले होते. ते कमांड मॉड्यूलमध्ये गेले, जिथे सर्व कॉम्प्युटर्स बंद झाल्यामुळे तापमान खूप खाली गेले होते. आणि आता तो क्षण आला होता. पृथ्वीवर प्रवेश करण्यासाठी त्यांनी स्वतःला लुनर आणि सर्व्हिस मॉड्यूलपासून वेगळे केले. हे कमांड मॉड्यूल पृथ्वीच्या वातावरणात जाताच एक कम्युनिकेशन ब्लॅकआउट होते, जे की साधारण 2 ते 3 मिनिटांचे असते. पण इथे 3ची 3.5 मिनिटं झाली आणि 3.5 मिनिटांची 4 मिनिटे झाली, तरीही त्यांचा काहीही संपर्क होऊ शकला नाही. त्यांचे काही बरे वाईट झाले असेल का असा प्रश्न पडू लागला. आणि शेवटी 4 मिनिटे आणि 27 सेकंदांनंतर दुसऱ्या बाजूने आवाज आला, Houston, this is honestly good to see you again. हे ऐकून सगळ्यांच्या जीवात जीव आला. सगळीकडे आनंदाचे वातावरण निर्माण झाले. शेवटी 17 एप्रिल रोजी कमांड मॉड्यूलवर पॅराशूट डिप्लॉय होते आणि ते हळुवारपणे पॅसिफिक महासागरात पडते. Astronauts सुरक्षितपणे आपल्या घरी जातात. मित्रांनो, आपल्याकडे एक म्हण आहे, काळ आला होता पण वेळ आली नव्हती. अगदी तसेच यांच्या बाबतीतही झाले. त्यांचा काळ आलेला पण वेळ नाही. तर मित्रांनो, तुम्हाला या तिघांच्या धाडसाबद्दल काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.